2 फेब्रुवारी 2025, वसंत पंचमीचा शुभ दिवस. भारतीय शास्त्रीय संगीताच्या क्षेत्रात इतिहास घडणार होता, पण कुणालाही कल्पना नव्हती की हा दिवस एका अद्वितीय विक्रमाचा साक्षीदार ठरेल. पिंपरी चिंचवडच्या 23 वर्षीय सिद्धी कापशीकरने तब्बल 10 तास 23 मिनिटे आणि 22 सेकंद हार्मोनियम वाजवत गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या नावे केला. या अभूतपूर्व प्रदर्शनात सिद्धीने 75हून अधिक राग आणि 25 संगीत शैलींचे सादरीकरण केले. हार्मोनियमच्या सुरावटींनी अवघे वातावरण भारून गेले होते. प्रत्येक रागात ती एक वेगळीच ऊर्जा आणि समर्पण टाकत होती, पण हे सोपे नव्हते. संगीत मैफलीच्या पहिल्या काही तासातच तिला थकव्याची लक्षणे जाणवू लागली, तरीही तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास स्पष्ट दिसत होता. जशी वेळ पुढे जात होती तशी परीक्षा कठीण होत चालली. बोटे सुन्न होत होती, लक्ष विचलित होत होते, पण सिद्धीने हार मानली नाही. शेवटच्या काही मिनिटात संपूर्ण सभागृह तिच्या एकेका सुरांवर थांबले होते. अखेर 10 तास 23 मिनिटे आणि 22 सेकंदानंतर गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या अधिकाऱ्यांनी घोषणा केली, सिद्धी कापशीकरने इतिहास घडवला आहे. सिद्धीने तिच्या यशाचे श्रेय आपल्या गुरुजनांना, कुटुंबाला आणि अथक मेहनतीला दिले. तिच्या या ऐतिहासिक विजयाबद्दल खासदार श्रीरंग बारणे यांनी विशेष सत्कार केला. या विक्रमामुळे भारतीय शास्त्रीय संगीत नव्या उंचीवर पोहोचले आहे. सिद्धीच्या या यशाने युवा पिढीला एक नवा आत्मविश्वास आणि प्रेरणा दिली आहे. ही केवळ एक नोंद नाही, तर संगीताच्या प्रती निस्वार्थ भक्तीचे एक अजरामर उदाहरण आहे.